Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मुलांना, तुमच्या कॉलेजमध्येही अंतर्गत मूल्यमापनाच्या परीक्षा चालू असतील तर एक सराव परीक्षा किंवा नमुना प्रश्नपत्रिका म्हणून याचा तुम्ही अभ्यास करा. ही इयत्ता बारावीची राज्यशास्त्र या विषयाची दोन हजार तेवीस चोवीसची प्रश्नपत्रिका आहे. अंतर्गत मूल्यमापन परीक्षा म्हणजेच उपयोजनावर आधारित वीस गुणांची ही चाचणी आहे. गुण वीस आणि एक तासाचा वेळ आहे. इथे प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका एकच असेल, म्हणजे प्रश्नपत्रिकेवरच उत्तर लिहिण्याची सुविधा केलेली असेल. हे अंतर्गत मूल्यमापन आहे, तुमच्या कॉलेजमध्येच ही परीक्षा होईल. इथे विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव लिहायची जागा असते, आपला बोर्डचा बैठक क्रमांक लिहायचा, स्वाक्षरी म्हणजे सही करायची आणि इथे गुणदान होईल. वीस गुणांचा हा पेपर आहे. तर सूचना महत्त्वाची, सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. चला तर पाहूया आपण वीस गुणांच्यासाठी उपयोजनावर आधारित अंतर्गत मूल्यमापनाची ही परीक्षा राज्यशास्त्राची आहे. इतिहासाची प्रश्नपत्रिका मी आजच पोस्ट केलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका देखील या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा चेक करा. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चला तर पाहूया राज्यशास्त्र या विषयाची बारावीची वीस गुणांची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रत्येकी एक गुण आहेत आणि दहा प्रश्न आहेत तर दहा गुण. एक, सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या साली झाली? त्याचं उत्तर आहे एकोणीसशे पंच्याऐंशी. पूर्ण वाक्यात लिहायचं, सार्क या संघटनेची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली. दोन, शीतयुद्धाच्या समाप्तीनंतर कोणता देश महासत्ता म्हणून उदयास आला? त्याचं उत्तर आहे अमेरिका. क्रमांक तीन, कोणत्या घटना दुरुस्तीने नगरपालिकेमध्ये महिलांना आरक्षण देण्यात आले? त्याचं उत्तर आहे त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती. चार, दहशतवाद म्हणजे काय? एक गुणाच्यासाठी पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचंय. आपली राजकीय उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समाजाच्या किंवा त्याच्या एखाद्या स्तरात भीती व दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने केलेली हिंसात्मक गुन्हेगारी म्हणजे दहशतवाद होय. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील नर्मदा बचाव आंदोलन कोणी आंतरराष्ट्रीय पातळीवर नेले? त्याचं उत्तर आहे मेधा पाटकर. सहा, पर्यावरण म्हणजे काय? सविस्तर लिहायचं. आपल्या सभोवती असणारे वातावरण म्हणजे पर्यावरण होय. हवा, पाणी, वनस्पती इत्यादी मिळून पर्यावरण बनते. सात, ब्रिक्समध्ये किती सदस्य देश देश आहेत? यामध्ये पाच आहेत देश. आठ, हरित क्रांती म्हणजे काय? उत्तर, हरित क्रांती म्हणजे जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास, कृत्रिम खतांचे व कीटकनाशकांचे वितरण तसेच सिंचनाच्या पद्धतींचा विस्तार करणे होय.
नववा प्रश्न आहे, नक्षलवादी चळवळ कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर आहे माओवादी चळवळ किंवा डाव्यांची उग्रवादी चळवळ. दहा, भारत व पाकिस्तानमध्ये झालेल्या कोणत्याही एका कराराचे नाव लिहा. सिमला करार. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खालील विधाने वाचून उत्तरे लिहा. प्रत्येकी दोन गुण आहेत, दहा गुण. एक, दहशतवाद्यांनी घडवून आणलेल्या कोणत्याही दोन घटना लिहा. त्यामध्ये एक आहे वर्ल्ड ट्रेड सेंटरवर अकरा सप्टेंबर दोन हजार एक मध्ये अमेरिकेत झालेला हल्ला आणि दुसरा आहे घटना तेरा सप्टेंबर दोन हजार एक भारतात संसद भवनावर झालेला हल्ला. दुसरा प्रश्न, जागतिकीकरणाच्या दोन सकारात्मक बाबी लिहा. त्यामध्ये लिहायचं तरुणांना विविध क्षेत्रात संधी उपलब्ध होत आहेत आणि दुसरं लिहायचं रोजगाराच्या संधीत वाढ होत आहे. तिसरा प्रश्न, राष्ट्रीय एकात्मतेशी संबंधित चार मूल्यांची नावे लिहा. समान नागरिकत्व, विविधतेतील एकता, राष्ट्रांप्रती निष्ठा, भिन्न समुदायांबद्दलची बंधुत्वाची भावना. क्रमांक चार, पर्यावरणाशी निगडीत दोन समस्या लिहा. त्यातली पहिली समस्या आहे हवामान बदल. हरितवायूच्या उत्सर्जनामुळे हवामानात बदल होतो. वणवा, उष्णतेच्या लाटा आणि पूर यासारख्या समस्या निर्माण होतात. दुसरी समस्या आहे प्रदूषण. हवेचे प्रदूषण आणि हवामान बदल यांचा निकटचा संबंध आहे. हरितगृह वायूमुळे पृथ्वीची उष्णता वाढते. त्यातच महानगरामध्ये धोक्या दाट धुक्यासारखे, इथे प्रिंटिंग दोष झालाय, दाट धुक्यासारखे प्रदूषण वाढते, लोकांच्या आरोग्यास हानी पोहोचते. पाचवा प्रश्न आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्वे लिहा. एक, राज्यांची सार्वभौम समानता. दोन, सर्व राज्यांच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर. तीन, इतर राज्यांच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करणे. चार, आंतरराष्ट्रीय कायद्यांचा सन्मान. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.